जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे रात्रभर मुसळधार पावसामुळे उपोषणकर्त्याचे हाल बघा. कशासाठी बसला तुम्ही?
उपोषणासाठी बसला. रातभर पावसामध्ये असंच बसला. रात्रीच्या 8 वाजेपर्यंत पावसामध्ये पाण्यामध्ये असं झोपलो काय नाही, असंच रातभर बसलेलो.
प्रशासनानं दखल घेतली नाही का?
नाही की अजून बी दखल घेण्यात त्यांनी सरकार लोक, हे काय कलेक्टर साहेब.
हे काय करताय तुम्ही?
काय पाणी यायला लागलं, बसायचं बसलं जे पाणी यायला लागलं, काढायला लागलं पाणी. सरकार काय दखल घेतं का नाही काय माहित.
तुम्ही कलेक्टर साहेबांना काय विनंती करणार होता?
आता 10 वाजेपर्यंत आम्ही बघणार आहोत.
हां.
नाही बघितलं असलं तर आम्ही अजून बी उपोषण कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषणाला बसणार आहोत.
हां हां. हे पहा, उपोषणकर्त्याचे हाल बघा, पावसामध्ये बसलेले आहेत. तुमची काय मागणी आहे? कशासाठी बसला हो?
आमची मागणी महावितरण केंद्राच्या बोगस कारभारामुळे आम्ही इथे बसलो. निष्कृष्ट दर्जाचं काम केले असल्यामुळे आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत आणि रात्रीपासून पाऊस चालू आहे. हे बघा, पाणी आहे सगळं. बघा इथं कसं बसलं, रात्रपासून पाणी आहे, पाट व्हायला लागले तरी प्रशासनाचा एकही माणूस इथपर्यंत आला नाही किंवा जी नेमून दिलेली असते पोलीस स्टेशनचा एकही कार्यकर्ता इथपर्यंत आला नाही.
पुढील दिशा काय आहे तुमची?
बघू, जर नाही आले 10 वाजता तर इथपर्यंत कोणी नाहीच आमची दखल घेतली तर आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन बसणार उपोषण.
बघा, हे बघा, उपोषणकर्त्याचे हाल चालूच आहेत. उपोषणकर्त्यांचे हाल. रात्रभर पाऊस चालू आहे, तुम्ही इथंच आहेत का?
असंच आहे, पावसात भिजूनच आहे सगळं.
इथंच बसला, चिखलानं भरलाय बघा.
कालून कालून वरून सगळं पाण्याने भरलेलंच आहे आणि आज दुसरा दिवस आहे.
अचानक बसलं समजा कपड्यात
दखल घेतली नाही का तुमची?
नाही घेतली आतापर्यंत दखल. आता हे आमचं जोपर्यंत दखल घेत नाही
चिखलानं समजा भरून आता पोत्यात
हा.
तसं आमचा असला निर्णय चालू आहे, असा निर्णय घेऊ.
आता पाऊस कमी नाही झाला तर मग पावसामध्येच बसणार का?
असंच बसणार आम्ही पावसामध्ये.
बर.
आता चिखलानं समजा भरलंय, अचानक पाण्यात व्हावं लागलं तर दगडानं फोडा लागला, तिकडं रोडाला लावावं लागलं तरी बी आमचं दाखल घ्यायला केलं. आणि कपडे समजा एका पोत्यात बेजुरू समजा पार केलं, तसं तर तसं बसलं बघा ओल्या कपड्यात आम्ही. तर 10 वाजेपर्यंत बघणार आहोत, नाहीतर कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन बसणार आहोत. आमचं काय सोय करायचं करा म्हणून.
10 वाजेपर्यंत वाट बघणार नाही तर कलेक्टर ऑफिस समोर जाणार आहेत. उपोषणकर्त्यांचे हाल बघा.
तर बायकोला द्यायला.